डॉ मुकुंद चंदनशिवे यांचा सम्यक परिवर्तन संघ व सक्सेस परिवाराच्या वतीने सत्कार. करोली टी गावचे सुपुत्र डॉक्टर मुकुंद तानाजी चंदनशिवे हे MBBS परीक्षा उत्तीर्ण झाले असून डॉक्टर मुकुंद चंदनशिवे यांच्या गरुड भरारीबद्दल सक्सेस परिवार व सम्यक परिवर्तन संघ कवठे महांकाळ यांच्या वतीने राज्यातील विद्रोही कवी दंगलकार नितीन चंदनशिवे, प्राध्यापक अर्जुन करपे, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष संजय कोळी, वैभव नरोटे, राहुल गावडे यांच्या हस्ते मुकुंद यांचा शाल, फेटा, हार, गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यांच्या या यशामध्ये त्यांची आई सुनीता व वडील तानाजी चंदनशिवे यांचे मोलाचे योगदान आहे. कवठे महांकाळ येथील डॉक्टर हनुमंत खोत, डॉक्टर दिलीप जाधव यांचे मार्गदर्शन त्यांना लाभले. डॉक्टर मुकुंद यांचे वडील तानाजीदादा चंदनशिवे यांचाही यावेळी मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी दंगलकार नितीन चंदनशिवे, अर्जुन करपे, संजय कोळी यांनी डॉक्टर मुकुंद यांना शब्दरूपी शुभेच्छा दिल्या. यावेळी सचिन चव्हाण, प्रशांत बनसोडे, नागेश बनसोडे, मोहन कोळेकर, सुनील नरोटे, निखिल पवार, चेतन पवार, सूर्यकांत पाटोळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
या ठिकाणी आज आमच्या करोली टी गावचे सुपुत्र डॉक्टर मुकुंद चंदनशिवे हे पुणे येथील मेडिकल कॉलेजमधून गुणवत्तेच्या जोरावर MBBS परीक्षा उत्तीर्ण झालेल्या आहे. या त्यांच्या यशाबद्दल सक्सेस परिवाराच्या वतीनं आम्ही आज त्यांचा सत्कार करत आहोत. त्यांचं तसंच सम्यक परिवाराच्या वतीने आम्ही सत्कार करीत आहोत. त्यांचे जे हे यश आहे ते अतिशय खडतर परिस्थितीतून, गरीब परिस्थितीतून त्यांनी खेचून आणलेलं आहे. आणि आमच्या करोली टी गावामध्ये MBBS जे डॉक्टर आहेत ते आमच्या दुसरे ते तिसरेच डॉक्टर आहेत. आणि ह्या तालुक्याचा एक आमच्या अभिमान म्हणावा लागेल की उपेक्षित, वंचित, गोरगरीब परिस्थितीतून त्यांनी MBBSचं शिक्षण पूर्ण केलं. त्यांनी भविष्यामध्ये आपल्या या डिग्रीचा वापर गोरगरिबांच्या सेवेसाठी करावा. तसंच त्यांचा आदर्श सर्व गोरगरीब होतकरू गुणवत्ताधारक तरुणांनी घेण्याजोगा आहे. त्यामुळं परत एकदा आम्ही सम्यक परिवार व सक्सेस परिवाराच्या वतीनं डॉक्टर मुकुंद चंदनशिवे यांना भावी वाटचाली शुभेच्छा देतो. या क्षेत्रामध्ये त्यांनी प्रगती करावी आणि सर्वांना त्यांच्या या डिग्रीची सेवा द्यावी. तसेच या सत्काराच्या.